अयोध्येतल्या श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा आता काही दिवसांवर, काही तासावर येऊन टेकलेला आहे आणि त्याच निमित्ताने आपण एका नांदेडच्या फोटो स्टुडिओमध्ये आहोत आणि या फोटो स्टुडिओमध्ये रामाची मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते आणि सुंदर असं डेकोरेशन यांनी केलेलं आहे. त्यासोबतच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी भगवद्गीतासुद्धा यांनी ठेवलेली आहे आणि सोबत रामाची मूर्ती आहे. जे हे फोटो स्टुडिओ चालवतात ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, ही संकल्पना नेमकी काय आहे आणि ही संकल्पना कशी सुचली, काय वाटतं?
प्रभू श्रीरामाचा जे अयोध्येतील मंदिर लोकार्पण सोहळा आहे, त्या निमित्ताने आनंद आहे सर्व जगभरामध्ये. तर सर्व जगभरात आनंद पसरल्यामुळे आपल्या नांदेडवासियांना पण आपण आनंदामध्ये हे श्रीराम जन्मोत्सवाचे जे थीम आहे आपल्या शूटसाठी, तर ते आपला संकल्प आहे की सर्व आपल्या नांदेडच्या वासियांना तो संकल्पानुसार एकदम मोफतमध्ये आपल्याला फोटो काढून मिळणार आहे. उद्याच्या 20 तारीखला आणि 21 आणि 22 हे 3 दिवस असणार आहेत शूटचे. 20 तारखेला जो शूट असेल तो जेंट्स आणि लेडीज, मुलं वगैरे सर्व आहेत ते त्यांच्यासाठी आहे, ॲडल्टसाठी. मग जो 21 आणि 22 आहे तो फॅमिली शूट आणि बेबी शूटसाठी असणार स्पेशली. तर ते आपल्याला एकदम मोफतमध्ये संकल्प केलेला आहे. तर जास्तीत जास्त संख्येने येऊन आपण हा लाभ घेऊ शकतो आणि आपला आनंद द्विगुणित करू शकतो.
अगदी आपण पाहिलं तर या फोटो स्टुडिओमध्ये जे बालक असतील किंवा फॅमिली असतील, बेबी शोअर असतील, या सगळ्या प्रकारचे जी काही आपण फोटो काढतो, फोटो शूट करतो, ते फोटो आपल्याला श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारीला होतो आहे. त्यानिमित्ताने हे जे फोटो आहेत आपल्याला ते मोफत काढण्याची संधी आपल्या Nanded शहरामध्ये हे होते. कॅमेरा पर्सनला विनंती करतो की ही जी मूर्तीची जी सजावट असेल, या दादांनी जी सजावट केली आहे ती सजावट दाखवावी. सुंदर अशी यांनी सजावट केलेली आहे. एक जे आपण म्हणतो की स्टुडिओमध्ये ज्या प्रकारे बॅकग्राऊंड असतं त्या प्रकारे बॅकग्राऊंड यांनी तयार केलेला आहे. त्यासोबतच सुंदर अशी रामाची, श्रीरामाची मूर्ती जी आहे ती मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यासोबतच भगवद्गीता ही महत्त्वाची गोष्ट आहे. भगवद्गीतासुद्धा यांनी यांच्या स्टुडिओमध्ये ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. एक कंदीलसुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे. श्रीरामाचं त्याच्यावरती झेंडा आहे आणि श्रीराम नावाचा एक कंदील त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो. महत्त्वाचं म्हणजे आता 22 जानेवारीला हा सोहळा मोठ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरा होताना आपण पाहतो आणि त्याच निमित्तानं हा संकल्प या युवा पिढीनं केलेला आपल्याला पाहायला मिळतो. कॅमेरा पर्सन जयसह नितीन नरवाडे, NamasteNanded.